नमस्कार मंडळी, लक्ष्मीज रांगोळी अँड आर्ट्समध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. गौराई आगमनाची तयारी झाली का? चला आज आपण काढूया छानशी लक्ष्मीचे पावले. एक मोठी सुपारी आणि एक छोटी सुपारी घेऊन आज आपण ही रांगोळी काढणार आहोत. थोडेसे मोठे टिपके देऊन घ्यायचे पांढऱ्या रांगोळीचे आणि झाले आपली पावलं तयार. अतिशय सोप्या पद्धतीने या रांगोळ्या होतात. व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. आधी पांढरी रांगोळी, त्यानंतर लाल आणि पिवळे असे सर्कल आपण काढून घेणार आहोत. लक्ष्मीपूजन असेल, मार्गशीर्ष गुरुवार असतील, नवरात्र असेल, या सगळ्या सणांसाठी परफेक्ट अशी ही रांगोळी आहे. आवडली तर नक्की लाईक करा.
व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, हाईप करा, सेव्ह करा आणि हो, बेल आयकॉनची घंटा आहे तीही दाबून ठेवा, म्हणजे तुम्हाला कळेल मी अशा सुंदर कलाकृती कधी अपलोड केलेल्या आहेत.